आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 162वर निरूपण पाहणार आहोत. अनंत ब्रह्मांडे उदरे, अनंत ब्रह्मांडे उदरे, हरे हा बालक नंदा घरी, हरे हा बालक नंदा घरी, नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे. पृथ्वी जेने तृप्त केली, त्यासी यशोदा भोजन घाली, त्यासी यशोदा भोजन घाली, त्यासी यशोदा भोजन घाली. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे. विश्वव्यापक कमळापती, त्यासी गवळणी कडिये घेती, त्यासी गवळणी कडिये घेती, त्यासी गवळणी कडिये घेती. नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे. तुका म्हणे नटधारी, तुका म्हणे नटधारी, भोग भोगुन ब्रह्मचारी, भोग भोगुन ब्रह्मचारी. नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नकळे कानोबाचे कोडे, नकळे कानोबाचे कोडे. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, अनंत ब्रह्मांडे उदरे, हरिहा बालकनंदा घरी. कारण महाराज सांगतात की ज्याच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत, उदर म्हणजे पोट, ज्याच्या पोटामध्ये अनंत असे ब्रह्मांड आहेत. आता तोच तो बालक कुठं जन्म झालेला आहे त्याचा कंसाच्या बंदीखान्यामध्ये त्याचा जन्म झालेला आहे. आता तो जगाचा मालक आहे, अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये आहेत, त्याचा जन्म बंदीखान्यामध्ये झालेला आहे. आणि त्याचे आईवडील कोण आहेत त्यावेळेस? देवकी आणि वसुदेव हे ते त्याचे आईवडील आहेत. बरं, जन्माल्या जन्माल्या तो 5 वर्षाचा झालेला आहे आणि तो आपल्या आईवडिलाला सांगतो की मला इथं ठेवू नका, मला गोकुळामध्ये, कारण माता यशोदा आणि नंदबाबाच्या घरी मला घेऊन जा, असं तो स्वतः सांगतो. आता जो जगाचा मालक आहे त्याला तो त्याचा बंदीखान्यामध्ये जन्म झालेला आहे. आणि महाराज सांगतात की अनंत ब्रह्मांड ज्याच्या उदरामध्ये आहे तो हरे हा बालक, तो नंदाघरी, कारण तो त्या नंदबाबाला आणि माता यशोदा मातेला तो आई म्हणत आहे, त्याचं नवल महाराजाच्या जीवनामध्ये वाटत आहे. म्हणून महाराजांनी नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे असं म्हटलेलं आहे. आता भगवंताचा जन्म कारण उदरामधून होतो का? कारण ज्याच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत. आता जो जगाचा मालक आहे तो कसं काय, कारण पोटामधून त्याचा जन्म होईल, उदरामधून त्याचा जन्म होत नाही. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, दशरथे मारिला होता तोची मास, वर्ष ऋतू आस कृष्ण पक्षे, वसुनाम तिथी बुधवार असे, सुख सांगतसे परीक्षिती, रोहिणी नक्षत्र दोन प्रहर रात्र, माया घाली अस्त्र रक्षपाळा, नवग्रह अनुकूल सर्वाचे जे मूळ, वसुदेव कपाळ धन्य धन्य, जयाचा वंश तयासी आनंद, माझ्या कुळी गोविंद अवतरला. कारण अवतरला म्हणतात. अयौनी संभव नव्हे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. अयोनी म्हणजे योनीमधून जन्म झालेला नाही. श्रम म्हणजे त्याला 9 महिने 9 दिवस त्या आईच्या पोटामध्ये त्याला काही राहावं लागत नाही, कारण तो जगाचा मालक आहे. अयोनी म्हणजे तो योनीमधून त्याचा तो प्रगट झालेला नाही, तो अवतार आहे, त्याची लीला आहे. म्हणून आपल्या त्या मनाच्या बुद्धीच्या पलीकड त्याचा भगवंताचा, एकतर भगवंतच आपल्या मनाला आणि बुद्धीला तो कळत नाही, तो पाहता येत नाही आणि त्याचं वर्णनही, कारण ही वाणीही त्याचं वर्णन त्या भगवंताचं करू शकत नाही. कारण महाराजाची अनुभूती आहे, अनुभूती आहे म्हणून त्याच्या अनुभूतीमधून त्याला हरी म्हणतात त्याला, कारण नाव महाराजांनी हरी दिलेलं आहे. पुन्हा काना म्हणतात, कारण ते नकळे कानोबाचे कोडे, कारण त्यांच्या अनुभूतीमधलं ते, कारण ते जगाला सांगत असतात. आपल्या जीवनामध्ये अनुभूती न येता जे आपण जे बोलतो ते कोरडं आपल्या जीवनामध्ये बोलणं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये अनुभूती घेतली पाहिजे. आता भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करण्यासाठी तो कसा आहे, तो अनंत ज्याच्या पोटामध्ये ब्रह्मांड आहेत, जो जगाचा मालक आहे. आता जगाचा मालक, आता नामदेव महाराजांनी एवढं त्याचा विस्तार केलेला आहे. विश्वाचा जो बाप हाती ज्याच्या सूत्र, कारण विश्वाचा जो बाप हाती ज्याच्या सूत्र, म्हणवितो पुत्र नंदजीना. कारण तो कुणाला न पुत्र म्हणतो, विश्वाचा मालक आहे. सर्व या जगाचे सूत्र त्याच्या हातामध्ये आहेत. मात्र तो नंद बाबाला, कारण त्यांच्या जीवनामध्ये तो बाबा म्हणतो आणि माता यशोदेला तो आई मानतो. मी नंदाचा पुत्र आहे, मी माता यशोदेचा पुत्र आहे, असा तो नामदेव महाराजांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. तीर्थी ज्याच्या चरणी करिता ती ज्ञानी, यशोदा जननी म्हणता ती. कारण ज्याचं तीर्थ, कारण दर्शन करण्याचा प्रयत्न करतात, कारण तो यशोदा मातेला जननी म्हणजे आई म्हणतो. पुन्हा म्हणा वेडा वेला शेष सिनले वेदचारी, कारण वेद त्याची स्तुती करता करता त्याला वेड लागलेला आहे आणि चार वेदालाही कारण त्याचं काही कळालेलं नाही, म्हणून तो निजे मांडीवरी यशोदेच्या, तो अनंत ब्रह्मांडाचा जो मालक आहे तो यशोदा मातेच्या कारण मांडीवर तो झोपत आहे. शरणागता देत शिरसिंधू जाणं, कारण जरा त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये शरण गेल्यानंतर ते किती देतो म्हणतात तर शिरसिंधू म्हणजे समुद्रा एवढं तुमच्या जीवनामध्ये देतो. समुद्राची काय आपल्या जीवनामध्ये गणना करता येते का? काहीच करता येत नाही. असा तो भगवान जो आता माता यशोदा किंवा नंदबाबा किंवा हे जे वसुदेव आणि देवकी यांच्याच घरी का जन्माला आला? बरं, भगवंत हा जगाचा मालक आहे एकतर, आणि तो या जगाचा मालक असताना सर्व सूत्र त्याच्या हातामध्ये असताना तो का आला? कारण जन्माला येण्याचं त्याचं कारण काय? तर प्रेमासाठी आलेला आहे. कारण अनंत जन्म, कारण वसुदेव देवकी यांनी तपश्चर्या केलेली आहे. इकडं नंदा बाबा आणि माता यशोदा यांनीही त्यांच्या जीवनामध्ये तपश्चर्या केल्यामुळं हा भगवान श्रीकृष्ण त्यांच्या म्हणजे अयौनी म्हणजे तो अवतार झालेला आहे त्याचा, आणि तो आई आणि बाबा म्हणून त्या नंद बाबाला तो म्हणत आहे. असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. आता खरंच नवल आहे ज्याचं, आता ज्याच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत, जगाचा मालक आहेत, त्याच्या सत्तेशिवाय या जगामध्ये पानही हालत नाही. मग तो विश्वव्यापक असणारा सगुण रूपामध्ये कशामुळं आला? तर प्रेमामुळं आला, यशोदा मातेच्या प्रेमामुळं.
किंवा नंदबाबाच्या प्रेमामुळं, देवकीच्या प्रेमामुळं, वसुदेवाच्या प्रेमामुळं तो गोकुळामध्ये जन्माला किंवा अवतार त्याचा झालेला आहे. म्हणून त्याचं नवल हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये वाटतं, म्हणून ते नवल करतात. नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. कारण त्याचं नवलच आपल्या जीवनामध्ये करावं लागतं. त्याचं काय कोडं आहे किंवा भगवंताचं काय म्हणणं आहे, भगवंताला आपण आपल्या जीवनामध्ये जाणू शकत नाही तर त्याचं काय आपल्या जीवनामध्ये ओळखणार आहात. म्हणून त्याचं कोडं साधू संताला कळालं नाही तर सामान्य मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये काय कळणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पृथ्वी जेने तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली. आता जो पृथ्वीला तृप्त करतो, ज्याच्या अंगामध्ये ताकद आहे, कारण या सृष्टीमध्ये पाणीही त्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. आता त्या कारण जगाच्या मालकाला किंवा त्या बालकृष्ण श्रीकृष्णाला ती यशोदा माता भोजन घालते, मांडीवर घेऊन त्याला भोजन घालते. ही नवलच आहे. म्हणून महाराजांनी नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे, कारण ते आपल्या जीवनामध्ये त्याचं कोडं कळणार नाही. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कळिये घेती. आता जो विश्वाचा त्यानं व्यापून टाकलेला आहे, सर्व विश्व त्याच्या अधीन आहे, विश्वाचा तो मालक आहे. आता जो विश्वाचा मालक असणारा कुठं गवळणीच्या कडेवर कसं घेता येईल, तो कडेवर तरी बसल कसा, मावेल कसा? कारण तो त्याच्या जीवनामध्ये प्रेमासाठी, भक्तीसाठी त्याच्या जीवनामध्ये तो सगुण रूपामध्ये, बाल रूपामध्ये भक्ताच्या इच्छेसाठी त्याच्या जीवनामध्ये तो अवताराला येत असतो आणि भक्ताची इच्छा तो पूर्ण करण्याचं काम भगवंत त्याच्या जीवनामध्ये करीत असतो, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नटधारी भोग भोगून ब्रह्मचारी. आता इथं शेवटच्या चरणामध्ये नटधारी म्हणजे तो लीला करणार आहे. आता त्याच्या लीला किती आहेत? आघात लीला आहेत. सर्व भोग भोगून ब्रह्मचारी, कारण भगवंत हा तो, कारण या सृष्टीमध्ये अवताराला आल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये बंधनच नाही, त्याला कुठलं कर्म त्याला करायचं त्याच्या जीवनामध्ये राहत नाही, म्हणून कर्मबंधनामध्ये तो अडकला जात नाही. आणि कर्मबंधनामध्ये अडकला नसल्यामुळे तो नटधारी आहे, त्याची लीला आहे, सर्व भोग भोगून तो ब्रह्मचारी आहे.
असं सरळ सरळ या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण. सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 तुकाराम. बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.